दिवसेंदिवस उन्हाचा ताप वाढतोय, त्यामुळे जमिनीतील ओलावा झपाट्याने कमी होतोय. त्यामुळे सध्याच्या काळात फळबागेतील ओलावा टिकवून ठेवण्याची गरज आहे. वाढत्या तापमानात फळबागा जगवण्यासाठी कोणते उपाय करायचे याविषयी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाने दिलेली माहिती आपण पाहूयात. उष्णतेमुळे बाष्पीभवनाद्वारे जमिनीतील 70% पाणी उडून जाते. बाष्पीभवनाचा वेग कमी करण्यासाठी फळझाडांच्या बुंध्याभोवती आळ्यामध्ये सेंद्रिय किंवा पॉलिथिन शीटचा वापर करून आच्छादन करावे. सेंद्रिय आच्छादनाचा थर 8 ते 10 सेंटीमीटर जाडीचा असावा. आच्छादनामुळे जमिनीत ओलावा टिकण्यास मदत होते, त्यामुळे पाण्याची बचतही होते, तण उगवत नाहीत. तसेच काही दिवसांनी हे सेंद्रिय पदार्थ जमिनीतही मिसळतात. आच्छादनासाठी शेतीतील काडी कचरा, वाळलेले गवत, निकृष्ट प्रतीचा चारा, पालापाचोळा यांचा वापर करावा. अलीकडे LDPE plastic कागदाचा वापरही आच्छादन म्हणून होत आहे, त्यामुळे 15 ते 20% पाण्याची बचत होते. शिवाय पाण्याची पाळी 4 ते 5 दिवस उशिराने देता येते. फळबागात पाण्याची स्पर्धा करणारे तण, गवत काढून टाकावे. याशिवाय पानांवर पाण्याचा अधूनमधून फवारा मारल्यास पानांमधून पाण्याचे उत्सर्जन कमी होते. पाण्यातील बाष्प उत्सर्जन रोखण्यासाठी पांढऱ्या खडूची भुकटी 8% या प्रमाणात पानांवर व खोडावर फवारावी. याशिवाय 8% केओलिनची एप्रिल व मे महिन्यात फवारणी केल्यास चुन्यासारखा पांढरा थर पानावर तयार होतो. तसेच पोटॅशियम नायट्रेट 2 ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून झाडावर फवारणी करावी, त्यामुळे झाडाची तग धरून राहण्याची आणि पाण्याचा ताण सहन करण्याची क्षमता वाढते. उताराच्या जमिनीत फळबाग असेल, उताराच्या आडव्या उजव्या बाजूने अर्धवर्तुळाकार जाड बांध घालावे, त्यामुळे अवकाळी पावसाचे पाणी अडवून जिरवले जाते, त्याचा उपयोग झाडाला होतो. उत्पादनाची अपेक्षा न करता झाडे जगवण्याकडे लक्ष द्यावे. सातत्याने व्ही ब्लेडच्या साहाय्याने आंतरमशागत करून ओलावा टिकवण्यासाठी प्रयत्न करावा. खोड गवताने अगर बारदाण्याने झाकून घ्यावे. प्रत्येक झाडाच्या मुळ्याभोवती जमिनीत 100 ते 500 ग्रॅम पॅलिरमचा वापर करावा, त्यामुळे पाणी शोषून घेऊन जास्त काळ ओलावा टिकून राहतो. दुष्काळ भागातील फळबागांमध्ये साधारणतः फेब्रुवारी ते मार्च महिन्यात झाडांवरील पानगळ होत असते. त्यानंतर फळझाडाच्या बुंध्यावर साधारणपणे 2 ते 2.5 फुटापर्यंत आलेली सर्व फूट काढून टाकावी. झाडावरील दाट व कमकुवत फांद्या कमी कराव्यात. जमिनीला टेकणाऱ्या फांद्या छाटाव्यात. झाडाची हलकी छाटणी करावी. झाडावरील व झाडाखाली पडलेली किडकी, सडकी फळे, फूल वेचून नष्ट करावीत. सीताफळ व आंबा या फळझाडांची खोडे उन्हाळ्यात अडकतात, त्यामुळे झाडे वाळू शकतात. वाढत्या उष्णतेमुळे संरक्षण करण्यासाठी या फळझाडांच्या खोडावर 3 ते 4 फुटापर्यंत 10% तीव्रतेची बोर्डो पेस्ट लावावी. झाडाभोवती हलकीशी चाळणी करावी. तण काढून त्याचे आच्छादन करावे, त्यामुळे जमीन भुसभुशीत होण्यास मदत होते. भेगा बुजवल्या जातात, पाण्याचे बाष्पीभवन रोखले जाते, त्यामुळे 10 ते 15 मिलीमीटर ओलाव्याची बचत होते. फळझाडांना उन्हाळ्यात संध्याकाळी पाणी द्यावे, त्यामुळे फळझाडांना जास्त प्रमाणात पाणी मिळते. अशा प्रकारचे जर उपाय केले तर कमी पाण्यातही फळबागा तग धरून राहू शकतात. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.